हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महात्मा गांधी जयंतीनिमित्त छोटेसे भाषण. मित्रांनो, 2 ऑक्टोबर जवळ आलेला आहे. याचाच अर्थ तुम्हा सगळ्या बालमित्रांना महात्मा गांधीजींचे विचार प्रकट करण्यासाठी भाषण तयार करावे लागणार आहे. त्याकरता छोटीशी मदत म्हणून आजचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महात्मा गांधी जयंतीनिमित्त भाषण. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आजचे भाषण. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला महात्मा गांधी जयंतीनिमित्त 4 शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज आपण महात्मा गांधी जयंती साजरी करीत आहोत. गांधीजींना आपण राष्ट्रपिता म्हणून ओळखतो. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांनी नेहमी सत्य, प्रामाणिकपणा आणि अहिंसा यांचा मार्ग दाखवला. गांधीजींनी स्वातंत्र्य लढ्यात सत्याग्रह आणि अहिंसा या तत्वांचा वापर करून ब्रिटिशांविरुद्ध संघर्ष केला. त्यामुळे भारताला स्वातंत्र्य मिळाले. गांधीजींना स्वच्छता, साधेपणा आणि सत्य खूप प्रिय होते. त्यांनी शिकवले की हिंसा न करता मोठ्या समस्याही सोडवता येतात. आज आपण त्यांच्या विचारांवर चाललो तर आपला समाज नक्कीच प्रगती करेल. चला तर मग आपण सर्वजण गांधीजींचा आदर्श ठेवूया. जय हिंद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात आपण उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.